सर्व बांधवांना, बंधू भगिनींना माझा नमस्कार. सर्वांचे आभार. कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले, वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल धन्यवाद सर्वांना. आणि आदरणीय सर्व आणि सर्व बंधू भगिनींना परत एकदा धन्यवाद. मी रमेश जेठे. माझा एक विषय असा आहे, वडार समाज 80 लाख असून देखील सुद्धा आज एकही आमदार नाही, एकही खासदार नाही. तर त्याला कारण काय? तर आपली एकी नाही, आपल्यात गैरसमज जास्त आहेत, एकमेकाबद्दल तिरस्कार जास्त आहेत. ते तिरस्कार कमी होण्यासाठी हा कार्यक्रमाचा आमचा मुख्य हेतू असतो. एकत्र सर्वांनी यायला पाहिजे, काहीतरी दिशा मिळायला पाहिजे. समाजाला का आजपर्यंत काही गोष्टी मिळाल्या नाही, त्या भविष्यामध्ये मिळायला पाहिजे. यासाठी आम्ही हरीश दादा, अशोक पवार, आपले अध्यक्ष चव्हाण सर आणि सर्व आमचे टीम कोल्हापूर आणि पुणे टीम हे अहोरात्र कष्ट करून हा कार्यक्रम घेत आहेत आणि हा कार्यक्रम सतत चालू राहो अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना. भविष्यामध्ये वडार समाज एकत्र आला पाहिजे आणि समाजाला काहीतरी मिळाला पाहिजे, ह्या हेतूनेच आपण इथे सर्व आलो आहोत. तर माझी कविता आहे वडार ज्वालामुखी क्रांती. पाटा वरवंटा खलबत्ता घडवला, पाटा वरवंटा खलबत्ता घडवला, दगडातून जीवनाचा ठसा उमटवला, दगडातून जीवनाचा ठसा उमटवला. विहिरी तलाव घाट पाटचाऱ्या बांधल्या, विहिरी तलाव पाट चाऱ्या बांधल्या, घनाघाती वारांनी पर्वत फोडल्या, दगडांचा भुगा करून रस्ते पसरले, टोले जंग किल्ले उभे आम्ही केले, राजे शिवरायांची दगडी पायऱ्या आम्ही रचल्या, पण आमच्याच झोपड्या विटा शोधत राहिल्या, पण आमच्या झोपड्या विटा शोधत राहिल्या. इतिहास आमचा, पाया आमचा, किल्ल्यांचा कणा हा घाम आमचा, तरी सत्तेच्या पायऱ्या चढता नाही, शिक्षण दाखल्याची ओळख मिळत नाही. 6 वर्ष जा GR लटकले, फायलीत आमचे भविष्य अडकले, लवकरच म्हणता म्हणता पिढ्या गेल्या, आशेच्या दिव्याही आता विजल्या. घर नाही, दाखला नाही, रोजगार नाही, आरक्षण नाही, सत्ताधारी मंचावर भाषण करतात, पण वडारांच्या अश्रूंना किंमत देत नाहीत, पण वडारांच्या अश्रूंना किंमत देत नाहीत. उठा रे वडार बंधू भगिनींनो, जागे व्हा. उठा रे वडार बंधू भगिनींनो, जागे व्हा. चिन्नीला धार द्या, बेड्या फोडा. तुमच्या पावलांचा आवाज रणभेरी ठरो. तुमच्या हुंकारांचे राज्य हलव, तुमच्या हुंकारांनी राज्य हलव. दगड आमचा, कल्ला आमचा, या राज्याचा पाया आमचा. हीच घोषणा आकाश भेदेल, हीच क्रांती इतिहास लिहिल. भीक नको, न्याय हवा, हक्काशिवाय जगणं नको हवा. दगडातून देव घडवला आम्ही, आता दगडातून हक्क घडवू आम्ही, आता दगडातून हक्क घडवू आम्ही. ज्वालामुखी फुटतोय सरकार हो, ज्वालामुखी शक्य नाही. आमचा हुंकार संविधान बनेल, आमचा हुंकार संविधान बनेल आणि तुमचं साम्राज्य उलट होईल, आणि तुमचं साम्राज्य उलट होईल. धन्यवाद, धन्यवाद.